Shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या तृतीया तिथीला हरतालिका साजरी केली जाते. यंदा 26 ऑगस्ट म्हणजेच मंगळवारी आहे हरतालिका व्रत. महाराष्ट्रासह भारतातील अनेक राज्यांमध्ये हे व्रत विवाहित महिला पतीच्या कल्याणासाठी, दीर्घायुष्यासाठी आणि कुमारिका उत्तम वर मिळण्यासाठी करतात. असे म्हणतात की या व्रताची सुरुवात देवी पार्वतीने महादेवांना प्राप्त करण्यासाठी केली होती. त्यामुळे या दिवशी महिला उपवास करतात आणि शिवलिंगासह देवी पार्वतीची पूजा आराधना करतात. पौराणिक कथेनुसार देवी पार्वतीला महादेव आपले पती व्हावे अशी इच्छा होती. त्यामुळे त्यांनी हे व्रत आपल्या सखीसह केले होते. पार्वती यांनी केलेल्या व्रताच्या प्रभावामुळे भगवान शंकर प्रसन्न झाले आणि त्यांनी देवी पार्वतीसह विवाह केला. हर म्हणजे अपहरण करणे आणि तालिका म्हणजे सखी. देवी पार्वतीच्या सखीने त्यांचे हरण करून त्यांना जंगलामध्ये नेऊन जिथे त्यांनी महादेवांना प्राप्त करण्यासाठी हे व्रत केले, त्यामुळे या व्रताला हरतालिका असे म्हटले जाते. हरतालिकेचे व्रत हे फळ खाऊन केले जाते. तसेच हे व्रत दुसऱ्या दिवशी सकाळी सोडले जाते. व्रताच्या दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान केल्यानंतर पूजा करून व्रत सोडावे. या दिवशी भगवान शिव, माता पार्वती आणि भगवान गणेश यांच्या मूर्ती वाळू किंवा काळ्या मातीपासून हाताने बनवल्या जातात. काही लोक पार्वतीसह सखीची पण पूजा करतात. पूजास्थळ फुले आणि पानांनी सजवतात. चौरंग ठेवून त्यावर केळीची पाने पसरवून भगवान शंकर, माता पार्वती आणि भगवान गणेश यांची मूर्ती स्थापित करतात. यानंतर सौभाग्याच्या सर्व वस्तू माता पार्वतीला अर्पण कराव्या आणि भगवान शिवाला धोतर आणि कापड अर्पण करावे आणि षोडशोपचार पूजा करावी. त्यानंतर तृतीयेची कथा ऐकावी आणि रात्री जागरण करावे. आरतीनंतर सकाळी देवी पार्वतीला कुंकू अर्पण करावं आणि दही कानोळे याचा नैवेद्य दाखवून उपवास सोडावा. सकाळी भगवान शिव, देवी पार्वती आणि भगवान गणेश यांच्या मूर्तींचे विधिवत विसर्जन केल्यानंतर पारण केले जाते. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. आणि म्हणूनच हरतालिका व्रताच्या दिवशी अन्नपूर्णा देवीला अर्पण करा फक्त ही एक वस्तू. ही वस्तू अर्पण केल्यामुळे आपले एक रात्रीतून आयुष्याचं सोनं तर होणारच आहे, पण पुढील 33 पिढ्या आपल्याला धन, दौलत, संपत्तीची कमतरता पडणार नाही. आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार. तर ती कोणती वस्तू अर्पण करायची, कोणत्या वेळेत अर्पण करायची त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही.
आपल्या देव्हाऱ्यात अन्नपूर्णेची मूर्ती तुम्ही नक्कीच पाहिली असेल. हातात पळी घेऊन असणारी ही देवी म्हणजेच माता पार्वती. संपूर्ण विश्वाला अन्न पुरवायची कार्य अन्नपूर्णा देवी करते, म्हणूनच दररोज घरात तिची पूजा केली जाते. हिंदू धर्मात देवी अन्नपूर्णेला विशेष स्थान आहे. अन्नपूर्णा माताची अन्नाची देवी म्हणून पूजा केली जाते. देवी अन्नपूर्णेच्या आशीर्वादाने कुटुंबातील सदस्यांना अन्न मिळते. जो भक्त खऱ्या श्रद्धेने अन्नपूर्णा देवीची आराधना करतो त्याचे घर कायम धनधान्याने भरलेले राहते. धर्मग्रंथांमध्ये अन्नपूर्णा देवीला अन्न, सौभाग्य आणि संपत्तीची देवी मानण्यात आले आहे. आपल्याकडे लग्न झाल्यानंतर मुलीच्या हातात अन्नपूर्णा देवीची मूर्ती देण्याची प्रथा आहे. याचा अर्थ असा होतो की ती मुलगी ज्या नवीन घरात जाईल त्या घरात देवी अन्नपूर्णेच्या रूपाने धन, धान्य याची संपन्नता व्हावी. अन्नपूर्णा देवीची मूर्ती घरामध्ये ठेवल्यामुळे घरामध्ये सुख, समृद्धी आणि सौभाग्य नांदतं आणि जीवनात आनंद राहतो. तसेच ज्या घरामध्ये अन्नपूर्णा माता प्रसन्न असते त्या घरामध्ये स्वतःहून माता लक्ष्मीही येत असते. आणि म्हणूनच ज्या घरामध्ये हरतालिकेच्या दिवशी अन्नपूर्णा देवीची पूजा केली जाईल, सेवा केली जाईल, त्या घरावर अखंड शिवपार्वतीची कृपाही होणार आहे. हा उपाय करण्याकरता आपल्याला हरतालिकेच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे. अंथरुणामध्येच आपल्याला महादेव, माता पार्वती आणि गणपती बाप्पांचं स्मरण करायचं आणि आंघोळ करायची. आंघोळ करताना आवर्जून आपल्याला चिमूटभर हळद आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आणि स्नान करायची. यामुळे आपल्या तनाबरोबर आपल्या मनाची शुद्धीही होत असते आणि पवित्र तनाने पवित्र मनाने केलेल्या प्रत्येक कार्यामध्ये आपल्याला 100 पटीने पुण्यफळ हे प्राप्त होत असतं. त्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे आहेत, पण चुकूनही या दिवशी आपल्याला काळ्या किंवा पांढऱ्या रंगाचे वस्त्र हे परिधान करायचे नाही आहेत. त्यानंतर सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला निश्चितच सफलताही प्राप्त होत असते. विधिवत आपल्याला देवपूजा करून घ्यायची. तुम्ही हरतालिकेची पूजेची मांडणी करत असतील तर हरतालिके मातेची पूजाही करून घ्यायची आणि तिथेच आपल्याला अन्नपूर्णा मातेची सुद्धा पूजाही करायची आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीला आपल्याला तामणामध्ये घ्यायचं आहे. त्यांच्यावर आपल्याला 11 पळी पाण्याने अभिषेक करायचा आहे किंवा तुम्ही अगदी पंचामृताने सुद्धा अभिषेक हा करू शकतात. तुम्ही जेव्हा अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीवर जलाभिषेक करणार आहे तेव्हा तुम्ही अन्नपूर्णा स्तोत्राचं पठण करू शकतात किंवा ओम अन्नपूर्णाय नमो नमः या मंत्राचा जप हा करू शकतात. अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीला स्वच्छ पुसून घ्यायचे. पुन्हा एक तामण घ्यायचे. तामणावर आपल्याला हळद आणि कुंकून एक स्वास्तिक काढून घ्यायचं आहे. त्या स्वास्तिकवर आपल्याला अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीला ठेवायचं आहे आणि त्यावर आपल्याला जी वस्तू अन्नपूर्णा मातेला अर्पण करायचे ते म्हणजे तांदूळ. आता जे तांदूळ आपण घेणार ते व्यवस्थित पाहून घ्यायचे, ते अखंड असावे, कुठेही तुटलेले, फुटलेले किंवा खराब झालेले नसावे. ज्याप्रमाणे आपण कुंकुमार्चन करतो त्याचप्रमाणे आपल्याला अन्नपूर्णा मातेवर तांदळाचं अर्चन हे करायचं आहे. आपल्या उजव्या हाताचा अंगठा तसेच मधले बोट आणि करंगळी शेजारीचं जे बोट असतं त्याला अनामिका म्हणतात. या 3 बोटाने अर्थात काय तर आपल्याला मृगी मुद्रेने अन्नपूर्णा मातेवर तांदळाचं अर्चन हे करायचं. आता हे अर्चन करायची पण एक विशिष्ट पद्धत आहे. आता तुम्ही देवीच्या पायापासून तिच्या मस्तकापर्यंत हे अर्चन करू शकतात किंवा अगदी तुम्ही डायरेक्ट डोक्यावर सुद्धा हे अर्चन जे आहे ते करू शकतात. आता हे तांदळाचं अर्चन आपल्याला कितपर्यंत करायचं तर जिथपर्यंत हे तांदूळ अन्नपूर्णा मातेच्या खांद्यापर्यंत येत नाही तिथपर्यंत आपल्याला हे तांदळाचं अर्चन जे आहे ते करायचं. प्रत्येक वेळेस जेव्हा आपण तांदूळ अन्नपूर्णा मातेवर अर्पण करणार आहे तेव्हा आपल्याला ओम श्री अन्नपूर्णाय नमो नमः या मंत्राचा जप हा करायचा की अगदी तुम्ही अन्नपूर्णा स्तोत्राचं पठण सुद्धा करू शकता. अशा रीतीने आपल्याला पूजा ही करून घ्यायची आहे. त्यानंतर अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीला आपल्याला हळद, कुंकू, अक्षदा, धूप, दीप, अगरबत्ती दाखवून घ्यायची आणि त्यानंतर आपल्याला अन्नपूर्णा मातेची ओटीही भरून घ्यायची आहे. आता ओटी भरताना आपल्याला एक ताट घ्यायचं आहे. ताटामध्ये तुम्ही साडी किंवा ब्लाऊज पीस हा घेऊ शकतात. आता साडी घेणार असेल तर ती आवर्जून नऊवारी साडी घ्यावी. देवीला अर्पण करणारी साडी सुती किंवा रेशमी असावी, कारण या धाग्यांमध्ये देवतेकडून येणाऱ्या सात्विक लहरी ग्रहण करण्याची व धरून ठेवण्याची क्षमता इतर धाग्यांच्या तुलनेत जास्त असते. साडीचा रंग काळा किंवा निळा नसावा. याऐवजी आपण लाल, केशरी, पिवळा, हिरवा, जांभळा असा रंग निवडू शकतात. आता एका ताटामध्ये आपल्याला साडी ठेवायची आहे. तिच्यावर खण ज्याचा रंग देखील शुभ असावा, ज्यात तुम्ही लाल, सोनेरी किंवा इतर रंग घेऊ शकता. तसेच संपूर्ण पाण्याने भरलेला नारळ घ्यायचा आहे किंवा आपण अखंड सुपारी किंवा खोबऱ्याची वाटीसुद्धा ठेवू शकतात. हळद, कुंकू, हळकुंड, हिरव्या बांगड्या, हार, गजरा, तांदूळ आणि खडी साखर देखील असावी. यामध्ये आपण 5 वाण ठेवू शकतात, ज्यात हळकुंड, सुपारी, खारीक, बदाम आणि श्रीफळ यांचा समावेश असतो. नारळाची शेंडी ही देवीच्या दिशेने असावी. ओटीत पाण्याचा विडा देखील ठेवावा. याला तांबूळ असे सुद्धा म्हटले जाते. यानंतर ताटातील सर्व वस्तू हाताच्या ओंजळीत घ्यायच्या आहेत किंवा तुम्ही ताटसुद्धा हातात घेऊ शकतात. स्वतःच्या छातीसमोर आपल्याला हे ताट पकडायचं आणि अशा रीतीने आपल्याला उभं राहायचं आहे. देवीकडून चैतन्य मिळावं आणि आपली आध्यात्मिक उन्नती व्हावी अशी आपल्याला देवीला भावपूर्ण प्रार्थना करायची आहे. ओटीचे साहित्य आपल्याला देवीच्या चरणावर अर्पण केल्यानंतर ओटीच्या साहित्यात तांदूळ वाहायचे आहेत.
अशा रीतीने आपल्याला ओटी ही भरून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला अन्नपूर्णेला हात जोडून मनोभावे प्रार्थना करायची. आपल्या घरामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहिलं पाहिजे. आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती झाली पाहिजे. अशा रीतीने आपल्याला बोलायचे. आता ही अन्नपूर्णा मातेची सेवा तुम्ही एक तर देवघरामध्ये बसून करू शकता, जिथे तुम्ही हरतालिकेची पूजा मांडली आहे, किंवा अगदी तुम्ही तुमच्या स्वयंपाकघरामध्ये सुद्धा करू शकतात, कारण आपल्या स्वयंपाकघरामध्ये माता अन्नपूर्णेचा निवास असतो. जर तुम्ही स्वयंपाकघरामध्ये ही पूजा करणार असेल तर तुम्हाला तुमचा जो स्वयंपाकाचा ओटा आहे तो स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. तिथे सुद्धा तुम्हाला एक स्वास्तिक काढायचं आणि स्वयंपाकघरामध्ये ईशान्य कोपरेला आपल्याला अन्नपूर्णा मातेची ही सेवा जी आहे ती करायची आहे. संपूर्ण दिवसभर, संपूर्ण रात्रभर आपल्याला अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीला स्वयंपाकघरामध्येच ठेवायचं आहे. संध्याकाळी अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीला आपल्याला आवर्जून खिरीचा नैवेद्य दाखवायचा आणि दुसऱ्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, जेव्हा आपण हरतालिकेच्या पूजेची उत्तर पूजा करणार आहेत त्यावेळेस आपल्याला अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीला सुद्धा तांदळातनं बाहेर काढून घ्यायचं आहे. आता या तांदळातले काही तांदूळ जे आहेत ते आपल्याला आपल्या धान्याच्या साठ्यामध्ये ठेवायचे आहेत, कारण यावर आपण सेवा केलेली आहे त्यामुळे हे अभिमंत्रित होतात आणि असं हे तांदूळ आपल्या धान्याच्या साठ्यामध्ये ठेवल्यामुळे आपल्या घरामध्ये कधीही धनधान्याची कमतरताही भासत नाही. तसेच त्यातले थोडे तांदूळ आपल्याला एक लाल रंगाच्या कपड्यामध्ये बांधायचे आहेत आणि अशी ही पोटली जी आहे ती तुम्ही एक तर तुमच्या पाकिटामध्ये ठेवू शकतात किंवा तुमच्या घरामध्ये जिथे तुम्ही धन ठेवतात, कपाट असेल, तिजोरी असेल त्यामध्ये ठेवावे. असं केल्यामुळे आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी ही आकर्षित होते, तिचं अखंड आगमन आपल्या घरामध्ये होत असतं. तसेच थोडेसे उरलेले तांदूळ जे आहेत ते आपल्याला पक्ष्यांना खायला द्यायचे, हे सुद्धा आपल्याकडनं केलेलं एक प्रकारचं दान असतं. हे दान केल्यामुळे आपल्यावर माता लक्ष्मीसोबत माता पार्वतीची भरभरून कृपाही होत असते. अतिशय उच्च कोटीची सेवा आहे. हरतालिकेच्या दिवशी अन्नपूर्णा मातेच्या पूजेला विशेष महत्त्व हे दिलं जातं. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाकडनं ही सेवा झाली पाहिजे, हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.